hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत सहा आणि या ब्लॉगला मी आता सुरुवात केली आहे, कारण तर ना सकाळपासून ब्लॉग शूट करायला खरंच टाईम मिळाला नाही. सकाळी ना दोन वाजेपर्यंत घरातले कामच आवरणं झाले आणि त्याच्यानंतर मग बाळाला झोपवण्यामध्ये, शिवायचा होमवर्क घेण्यामध्ये बराच वेळ गेला आणि दुपारचा ना इकडं मुलं खूप जास्त आवाज करतात, भरपूर आवाज येतो दुपारचा. आणि आता संध्याकाळी ना बाळाला झोपवण्याची थोडी वाट बघत होती, तर आत्ता बाळाला झोपवून दिलं आहे मी पाळण्यामध्ये आणि नंतर मग ह्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी माझं काही कुर्ता सेटचं कलेक्शन दाखवणार आहे, म्हणजे ते गावाकडे गेल्यानंतरचं आहे. मी घेतलेलं नाही आहे, मला ते गिफ्ट म्हणून आलेले आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं नागपूरला मी माझ्या मैत्रिणींना भेटायला गेले होते, तर माझ्या मैत्रिणीनं मला गिफ्ट म्हणून kurtaset घेतला होता. परत माझ्या बहिणीनं सुद्धा मला गावाकडे गेल्यानंतर कुर्ता सेटच गिफ्ट म्हणून घेतला होता. तर ते तुम तर असे तीन kurtaset आहेत, मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर इथे ठेवलेले आहेत मी ते, तर ते तुमच्यासोबत शेअर करते तुम्हाला. तर कसे कसे आहे, कसा कलर आहे, कशा पद्धतीचे ते तुम्हाला दाखवते बघा. आता चला आता एक एक करून तुम्हाला दाखवते बघा. तर सगळ्यात पहिले वरचा हवाला दाखवते तुम्हाला कसा आहे. तर तर हा बघा, हा असा आहे. पण रेग्युलर जसे आपण kurtaset वापरतो ना, सेम त्या पद्धतीचा आहे. तर अशी आहे डिझाईन आणि navy blue colour, grey colour आणि गोल्डन कलरची अशी प्रिंट आहे यावरती. आणि थ्री फोर स्लीव्ज आहे आणि स्लीव्जला सुद्धा इथे लेस दिलेली आहे. असा आहे हा कुर्ता सेटचा कुर्ता. आता पॅन्ट आणि ओढणी तुम्हाला दाखवते कशी आहे यावरची. हे बघा, म्हटलं तुम्हाला आवाज येते जास्त, तर बाहेरून परत आवाज येत आहे. तर आता ना कुर्ता तुम्हाला दाखवून झाला, आता त्यावरची ओढणी दाखवते मी तुम्हाला. हे बघा ओढणी कशी आहे. तर तर ओढणी ना अशी आहे, छान ब्ल्यू कलरची आहे आणि ओढणीला ना अशी लेस दिली आहे बारीक अशी सिल्वर कलरची. तर आता ना हे सगळे कपडे असे ठेवते, नंतर मग दाखवून झाले की मग घड्या करून ठेवते. त्या कुर्ता सेटवरचा पॅन्ट तुम्हाला दाखवते. हे बघा असा पॅन्ट आहे, बॉटम वेअर आहे या पद्धतीचा. तर ग्रे आणि नेव्ही ब्लू असा कलर मिक्स आहे. तर हा एक झाला. दुसरा दाखवते तुम्हाला. हा दुसरा ना माझ्या बहिणीने घेतलेला आहे मला लहान. तर तो तो तुम्हाला पॅटर्न दाखवते कसा आहे. तर हा पॅटर्न ना नायरा पॅटर्नमध्ये आहे. हे बघा, म माझी साईज नाही, एक्सेल साईज आहे. मला ना एल किंवा एम साईज येते, पण ही एक्सेल साईज आहे, मिळालीच नव्हती वाटते, तर म्हणून मग एल साईजचा घेतला आणि कलर खूप आवडला होता म्हणून मग हाच कलर घेतला तिने. तर असा आहे. इथे बघा मस्त डिझाईन दिलेली आहे, छान डिझाईन आहे आणि व्हाईट आणि पिंक असा मिक्स आहे कलर. आणि इकडे बघा हात वगैरे छान आहेत, मस्त. थ्री फोर स्लीव्ज आहे, कलर खूप छान आहे. तर खूप छान वाटते, पूर्ण लेस दिली आहे आणि खूप छान असा दिसते ड्रेस घातल्यानंतर, असा कलर आहे. हा माझ्या बहिणीने घेतलेला आहे kurtaset. तर यावर सुद्धा कसा पॅन्ट आहे आणि ओढणी कशी आहे ते तुम्हाला दाखवते. हा सेट ना कॉटनमध्ये आहे. तर कुर्ता तुम्हाला दाखवला, तर त्या कुर्त्यावरची ओढणी दाखवते तुम्हाला. ओढणी पण छान आहे, कॉटनमध्ये आहे, अशी ओढणी आहे.
हे बघा, अशी ओढणी आहे छान. आणि हे तीन हे जे kurtaset मला गिफ्ट म्हणून आले ना, ते त्यांच्यावर सगळ्यांवर ओढणीच आहे. आणि यावरचा पॅन्ट तुम्हाला दाखवते. हे बघा, पॅन्ट पॅन्ट पण बॉटम वेअरमध्ये आहे, प्लाझो पण नाही म्हणता येणार, बॉटम वेअरमध्ये आहे. छान आहे, पिंक आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान दिसते असं. असा लाईट कलर माझ्याकडे नव्हता आणि ते माझ्या बहिणीनं घेतला म्हणून आता तो माझ्याकडे आला. तर हे झालं, दोन kurtaset तुम्हाला दाखवले. आता तिसरा kurtaset दाखवते तुम्हाला. हा kurtaset माझ्या नागपूरच्या मैत्रिणीनं घेतलेला आहे. हा दाखवते तुम्हाला. हा बघा, हा पण नायरा पॅटर्नमध्ये आहे. हे बघा, नायरा पॅटर्न म्हणजे इथं प्लेट प्लेट येतात ना आणि कट असते, ते त्याला नायरा पॅटर्न म्हणते. आणि हा नवीन पॅटर्न निघाला होता, त्याच्यामुळे मग हाच घेतला. आणि छातीवरती खूप छान अशी डिझाईन आहे, कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. ऑफ व्हाईट आहे, ग्रे आहे आणि म्हणजे स्काय ब्ल्यू कलरमधून असं असा कलर आहे, मिक्स आहे. खूप छान असा ड्रेस आहे. हा नायरा पॅटर्नमध्ये आहे. हे बघा, हा माझ्या मैत्रिणीने घेतलेला आहे आणि खूप छान दिसते अंगावरती. हा असा कुर्ता आहे. तर यावरचा पॅन्ट आणि ओढणी तुम्हाला दाखवते कशी आहे. मला ना शेअरच करायचं होतं पण वेळच झाला ब्लॉग सुरू करायला, त्याच्यामुळे आज मी कालच ठरवून ठेवलं होतं की आज हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार. आणि हे त्यावरची ओढणी आहे बघा, छान अशी ओढणी, सिम्पल आहे पण खूप छान अशी नरम ओढणी आहे. जशी घेत कशी घेतली तरी आरामात राहते अशी ओढणी आहे. खूप छान ओढणी आहे, खूप छान ओढणी आहे. जे हे तीनही सेट आले आहेत ना, यावरती ओढण्याच आहेत. आणि यावरचा पॅन्ट तुम्हाला दाखवते कसा आहे तर हा असा पॅन्ट आहे. यात सुद्धा जास्त ऑफ व्हाईट कलर जास्त आहे, ग्रीन आणि स्काय ब्ल्यू कलर थोडासा कमी आहे. तर खूप छान असा पॅन्ट आहे. हा पण बॉटम वेअरमध्ये आहे बघा, हे बघा असा. तर खूप छान असा कलर आहे. आणि हे सगळे तीनही जे सेट तुम्हाला दाखवलेत ना मी, हे सगळे ना मला गिफ्ट म्हणून आलेले आहे. तर माझ्या मैत्रिणींनी घेतलेत आणि एक माझ्या बहिणीनं घेतलेलं आहे छोट्या. तर असे तीन सेट आलेत मला. तर चांगलं झालं, माझ्याकडे बिना ओढणीचेच सेट होते, kurtaset जे होते ना ते बिना ओढणीचेच होते, म्हणून मग आता बरं झालं ओढणीवाले आलेत. तर म्हणजे कुठल्याही छोट्या मोठ्या प्रोग्राममध्ये घालण्याच्या हक्काचे आहेत ड्रेस. तसे संध्याकाळचे सगळे कामं आवरून झाले आहे माझे, बाळाला पण झोपून दिलेलं आहे. आता फक्त स्वयंपाकच बाकी आहे संध्याकाळचा करायचा. तर चला पट्टपट्ट ह्या कपड्यांच्या घड्या करून ठेवून देते. तर चला आता तुम्हाला kurtaset वगैरे दाखवून झाले आहेत. या तीनही कुर्ता सेटमधले कोणता kurtaset तुम्हाला आवडला ते सांगा कमेंटमध्ये. तर चला आता हे kurtaset ठेवून देते. तर आता जे kurtaset तुम्हाला दाखवले ते ठेवून दिले आहेत कपाटामध्ये. परत मी गावाकडे गेल्यानंतर मला आईने मला एक सोन्याची वस्तू करून दिली, तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायची राहिली आहे, ती कर ती एक दिवस तुमच्यासोबत शेअर करेन. परत मी गावाकडून पुण्याला वापस आल्यानंतर काही कुर्ती घेतल्या, तर त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर नाही केल्या, तर त्या पण करायच्या आहेत, त्या पण एक दिवस आता आरामात शेअर करेन. बाळणं समज पाळण्यामध्ये झोपलेलं आहे, पाळण्यामध्ये बाळाला झोपून दिलं आणि त्यानंतर मग ब्लॉग सुरू शूट करायला घेतला. शिवांश बघत होमवर्क करून घेतला, खेळखेळ झाला आणि आता बसलेला आहे तो. आता संध्याकाळचे सगळे कामं आवरून झाले आहेत बघा, दाखवते तुम्हाला. इकडे गॅस होता, गॅस सगळा क्लीन आहे आणि तिकडे भांडी वगैरे सगळी घासून ठेवली संध्याकाळची, म्हणजे तर देवाला दिवा वगैरे सगळं लावून दिलं आणि आता फक्त स्वयंपाक करायचा बाकी आहे.
आणि आता संध्याकाळ झाली आहे, तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. त्या दिवशी ना मी भाज्या आणल्या होत्या जाऊन, तर त्यामध्ये काही कडधान्य आणले होते, मिक्स कडधान्य मी विकत आणले होते, मटकी, मूग, चणे, वाटाणे आणि असे मिक्स होते. तर ते मिक्स कडधान्यात कडधान्याची भाजी मी केली होती. अर्ध्या जास्त कडधान्याची भाजी केली आणि थोडीशी कडधान्य मी ठेवले होते. तर आता त्यातली ना एवढी कडधान्य मी ठेवले होते, तर एवढ्या कडधान्याची भाजी होणार नव्हतीच, म्हणून मग म्हटलं की यात थोडंसं अजून काहीतरी वेगळं कडधान्य टाकावं. तर मग काय केलं मी सकाळी ना एवढी चवळी भिजायला टाकली, म्हणजे यात परत मी चवळी मिक्स करणार आहे आणि यामध्ये चवळी नाही आहे फक्त. मग म्हटलं की चला चवळी आहे आपल्या घरी कडधान्य म्हणून, तर मग म्हटलं चवळीच आता यामध्ये टाकायची आणि याची भाजी आज करायची, कडधान्याची कडधान्याची भाजी करायची. तर आता हे दोन्ही कडधान्य मिक्स करते मी. तर आता हे सगळे कडधान्याने या डब्यामध्ये काढून घेते. हो, एवढ्या कडधान्याची भाजी आरामात आम्हाला होते. तर आज ना मी मिक्स कडधान्याची मसालेदार भाजी करणार आहे. आता भात वगैरे करण्याची गरज नाही, भात एवढा आहे त्याच्यामुळे आता भात वगैरे करण्याची गरज नाही आहे, फक्त चपात्या आणि भाजी करायची आहे. तर भाजीची वगैरे सगळी तयारी करून घेते आणि भाजी करताना बोलते तुमच्याशी. स्वयंपाकाला सुरुवातच केली होती, तेवढ्यात बाळ उठलं आणि आता बघा बाळ ना चांगलं पकडून चालण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे चांगल्यापैकी चालतो, पकडून फास्टमध्ये चालतो. तर त्याला वेळ देता इथे लगेच जर बाळाला ठेवून दिलं ना तर तो चिडचिड करतो, रडतो, म्हणून मग त्याच्यासोबत खेळले थोडा वेळ आणि त्यानंतर मग जे मसाले मी भाजून ठेवले होते ना भाजीसाठी ते मसाले मी इथे मिक्सरमधून वाटून घेत आहे. तेवढ्यात माझे मिस्टरसुद्धा आले होते, तर ते ना बाळाला बघत होते आणि शिवांशसुद्धा त्यांच्यासोबत तिकडे खेळत होता. तर मसाले वाटून झाले आणि लगेच ना भाजी फोडणी द्यायला घेतली. तर तेल गरम करायला ठेवून दिलं कुकरमध्ये आणि कुकरमध्येच मी भाजी फोडणी द्यायला घेतली. वेगळीकडे कडधान्य शिजवले आणि त्यानंतर भाजी फोडणी द्यायला घेतली की मग वेळ पण भरपूर लागतो. त्यापेक्षा मग कुकरमध्येच भाजी फोडणी द्यायची, त्यातच कडधान्य टाकायचे मसाल्यामध्ये आणि मग कुकरचं झाकण लावून भाजी शिजायला ठेवून द्यायची. तर नेहमी मी असंच करते, कडधान्याची भाजी मी कुकरमध्येच फोडणी देते आणि त्यामुळे वेळ पण भरपूर वाचतो. तर इथे माझी ना भाजी फोडणी देऊन झाली, त्यामध्ये फक्त ना कडधान्य टाकायचे बाकी होते, तर इथे कडधान्य वगैरे टाकून दिले. तर बघा किती छान कलर आला भाजीला. कडधान्य टाकून दिल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून दिली आणि कोथिंबीर टाकून दिल्यानंतर मग त्यामध्ये पाणी टाकायचं होतं. मला जेवढं मला पाहिजे होतं पाणी भाजीला तेवढंच मी पाणी टाकलं आणि कुकरचं झाकण लावून कुकर दुसरीकडे ठेवून दिलं भाजी शिजायला आणि लगेच मग चपात्या करायला घेतल्या. तर यावेळेला चपात्या ना मी थोड्या वेगळ्या करत आहे, म्हणजे रोज मी गोल चपात्या करत असते, तर आज मी त्रिकोणी चपात्या करत आहे. तर आमच्याकडे ना त्रिकोणी चपातीला पराठाच म्हणते, कारण तर पराठ्याला कसं आपण दोन्ही बाजूनी तेल लावून शेकून घेतो, तसंच इथे त्या त्रिकोणी चपातीला सुद्धा चपाती लाटताना आतमधून तर तेल लावतेच, पण दोन्ही बाजूनी वरून शेकताना सुद्धा तेल लावून चपाती शेकतो. काय दाखवू?
ट्रायंगल वाला पिझ्झा.
ओके.
तर चपात्या वगैरे करून झाल्या, भाजी पण शिजून तयार आहे. आणि मी आता त्रिकोणी पराठे केले तेलाचे, म्हणजे चपात्या केल्या त्रिकोणी. तर शिवांश म्हणताय की ट्रायंगलवाला पिझ्झा दाखव. हे बघ, दिसला मस्त अशा नरम नरम. म्हणजे आमच्याकडे त्रिकोणी पराठेच म्हणतात तेलाचे. तर दोन्ही बाजूने चांगलं तेल लावलं आणि पराठे तयार केले. हे बघा असे त्रिकोणी खूपच छान झाले. तर चला मग आता शिवांशला खूप आवडते भाजी. बघते भाजी झाली आहे.
इथंच केली का?
हो, कुकरमध्ये केली, वेगळी नाही शिजवली. मस्त भाजी पण आपली शिजून तयार आहे. तर चला आता एवढीच घट्ट ठेवते, याला पातळ करत नाही. मिक्स कडधान्याची मसालेदार भाजी आपली शिजून तयार आहे. चला तर मग आता भाजी वगैरे शिजून शिजून तयार आहे, सगळं जेवण तयार आहे. आता आम्ही जेवण करतो आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता ना जेवण वगैरे करून झालं, सगळं आवरून घेतलं. तर आता ना अद्विकचं पण जेवण झालं, भाजी मस्त झाली होती, जेवण मस्त झालं. तर आता हा ब्लॉग ना मी इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, kurtaset तुम्हाला दाखवले ते kurtaset तुम्हाला आवडले का ते पण कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.